माजी आमदार मोहनराव हंबर्डे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटात प्रवेश करणार आहेत. पत्रकार परिषदेत त्यांनी ही घोषणा केली. अठ्ठावीस फेब्रुवारी रोजी नांदेडमध्ये उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीत हंबर्डे यांचा राष्ट्रवादीमध्ये प्रवेश होणार आहे. दरम्यान विधानसभा निवडणुकीत काँग्रेसच्या स्थानिक कार्यकर्त्यांनी दगाफटका केल्याने माझा पराभव झाला, त्यामुळे काँग्रेस सोडण्याचा निर्णय घेतल्याची प्रतिक्रिया हंबर्डे यांनी दिली. माझ्यासोबत अनेक माजी नगरसेवक राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करणार असल्याचे हंबर्डे म्हणाले.
ने तुम्हाला आमदार केलं, ती काँग्रेस सोडण्याचा निर्णय का घेतला?
ज्या काँग्रेसने दोन हजार एकोणीसला मला विधानसभेत तिकीट देऊन आमदार झालो आणि ते पाच वर्ष मी जनता जनार्दनाची सेवा केली आणि चांगल्यापणे सेवा केली. सेवा केल्यानंतर दोन हजार चोवीसला तिकीट भेटलं आणि तिकीटमधील काही स्थानिक कार्यकर्त्यांनी आपल्या पक्षाला दगाबटा दिल्यानं ह्या ठिकाणी माझी हार झाली आणि त्या हाराला मी कुठंतरी नवीन काहीतरी करायला पाहिजे. कार्यकर्त्या साठ हजार मतदान पडलं होतं आणि मी दोन हजार सातला राष्ट्रवादीचा उपसभापती होतो. दोन हजार सात ते दोन हजार एकोणीसपर्यंत तिकीट भेटेपर्यंत राष्ट्रवादी होतो. त्यामुळं मी स्वर्गीय घर वापसी जाण्याचा निर्णय घेतला, जेणेकरून त्या ठिकाणी कार्यकर्त्याचे सगळ्याचे एक कामं चांगल्या प्रकारचे होतील. त्याकरता मी आज राज्याचे नेते, राष्ट्रवादीचे नेते अजितदादा पवार यांच्या नांदेडमधील यांच्या हजेरीत सर्वांना आम्हाला मला माझ्या सर्व हितचिंतकांना, माझ्या कार्यकर्त्यांना होम गार्डनमध्ये ते प्रवेश देण्यार्थ आम्ही प्रवेश घेणार आहोत.
अ, कोण कार्यकर्ते आहेत? अ, तुमचं विधान परिषदेमध्ये तुम्ही विरोधात मतदान केलं असाही अपप्रचार झाला होता, हे तेच कार्यकर्ते आहेत का ज्यांनी विरोधात मतदान केलं?
स्थानिक स्थानिक ऐकले स्थानिक असं काही झालं नव्हतं, असं कोणाचंही तिकीट असं उशिरा झालं नव्हतं. हे फक्त राजकारण खेळलं गेलं. सहा महिन्यापासून माझ्यासंग राजकारण खेळल्या गेल्यामुळं मी हा निर्णय घेतला.
बरं, आता तुमचे गॉडफादर अशोक चव्हाण आहेत का सर? आत्ताही आहेत का?
नाही, गॉडफादर ते नेते होते, त्याने तिकीट दिलं तर ते आम्हाला आदरणीय आहेत. हा विषय राजकारणाचा आहे, आदरणीय आहे, त्याच्याबद्दल काही दुमत नाही.
चव्हाण साहेब भाजपामध्ये आहेत, मग भाजपामध्ये न जाता राष्ट्रवादी का निवडली?
नाही, मी काँग्रेसमध्ये होतो तेव्हा आमदार होतो. भाजपाचा विषयच नाही काही, भाजपामध्ये काही नाही. भाजपाची विचारसरणी वेगळी, माझी विचारसरणी वेगळी आणि त्या विचारसरणी आपण मी वागतो आहे.
तुमच्यासोबत कोण तुमच्यासोबत कोण कोण येणार आहे?
कोण कोण जाणार तुमच्यासोबत?
मा माझ्यासोबत सरपंच, माजी सरपंच, जिल्हा परिषद सदस्य, माजी पंचायत समिती सदस्य, नगरसेवक आणि जे बी माझ्याजवळ आज दोन हजार सात ते दोन हजार एकोणीसपर्यंत राष्ट्रवादीमध्ये केलेले कार्यकर्ते सर्व आम्ही त्या ठिकाणी जाणार आहोत.
ना, मुस्लिम नगरसेवक तुमच्यासोबत होते, ते पण येणार की काय आता?
आता हे आज सर्वप्रथम आज मी तुमच्यासमोर पत्रकार परिषदेतून आम्ही जाहीर केलं आणि इथून आता मुस्लिम नगरसेवक जे काही त्याचे विचारपूस कराल आणि ते बी येतील. आणि आज तुमच्या माध्यमातून हे सगळ्याला सांगतो, अजितदादाचे विचार, माझे विचार सर्व कार्यकर्त्यांना सांगतो. ज्यांनाही मी प्रत्यक्ष बोलणारच आहे, विचारलंच आहे आणि त्यांना कोणी विचारलं असेल, विचार भेटलं नसेल, त्यांना एवढीच माझी, ज्यांना अजितदादाच्या नेतृत्वावर, माझ्या नेतृत्वावर ज्यांना प्रवेश करायचा आहे त्यांनी आपल्या नावाची नोंदणी करावं असे या ठिकाणी आवाहन करतो.
येत्या अठ्ठावीस तारखेला अजितदादा पवार हे नांदेड जिल्ह्याच्या दौऱ्यावरती येत आहेत. काय कार्यक्रम राहणार आहेत ते?
अठ्ठावीस तारखेला राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादांचा नांदेड जिल्ह्याचा दौरा आहे. त्या दौऱ्याच्या दिवशी नांदेड दक्षिणचे माजी आमदार मोहन अण्णा हंबर्डे यांचा राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये त्यांच्या असंख्य सहकाऱ्यांच्या सोबत प्रवेश होणार आहे. पाच वर्षामध्ये किंवा पाच वर्षाच्या पूर्वी त्यांनी अनेक वर्ष राजकारण करताना त्यांच्यासोबत जे जे सहकारी होते ते देखील प्रवेश करणार आहेत. दादांच्या आगमनाच्या नंतर त्यांच्या कार्यालयाचं उद्घाटन होईल आणि त्यानंतर त्यांचा आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचा प्रवेश होईल. तो प्रवेश झाल्याच्या नंतर उमरज संत नामदेव महाराजांचं संस्थान आहे आणि संत एकनाथ महाराजांच्या नेतृत्वाखाली तिथे धार्मिक कार्यक्रमाचं आयोजन सत्तावीस तारखेपासून सहा मार्चपर्यंत केलेलं आहे. अनेक संत महंत शंकराचार्य तिथे येत आहेत. जगविख्यात भागवताचार्य देवकीनंदन ठाकूर यांची भागवत आहे आणि त्याही कार्यक्रमासाठी आदरणीय अजितदादा उमरजला जाणार आहेत. उमरज संस्थांचं दर्शन घेतील आणि महाराजांशी स बोलतील आणि उमरजच्या कार्यक्रमाच्या नंतर नांदेडवरनं ते मुंबईला वापस जाणार आहेत. असा अजितदादांचा त्या दिवशीचा कार्यक्रम आहे आणि दोन्ही ठिकाणी मोठ्या संख्येने लोक जमतील अशा पद्धतीची अपेक्षा.